महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर आता सरकार स्थापनेसाठी जोरदार हालचाली सुरू झाल्यात. मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. शिवसेना शिंदे पक्षानं 57 जागा जिंकल्या, त्यासोबत त्यांना 4 अपक्षांनी पाठिंबा दिला. शिंदेच्या आमदारांनी शिंदेच मुख्यमंत्री व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. तर सर्वाधिक आमदार निवडून आल्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री व्हावा अशी भाजपच्या आमदारांची अपेक्षा आहे. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.
शिवसेनेचा नेता म्हणून तर 100% मला खात्रीच आहे आणि झालंच पाहिजे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही सगळी भावना आहे, बाकी काय.
या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, खरं तर महायुतीमधल्या तिन्ही पक्षांचा स्ट्राईक रेट चांगला राहिलाय, सगळ्यांनी जागा सुद्धा चांगल्या जिंकल्यात, त्यामुळे आपलाच मुख्यमंत्री व्हावा अशी सर्वांचीच तिन्ही पक्षाची इच्छा सध्या पाहायला मिळते. त्यामुळे नेमकं काय घडतंय, कशा पद्धतीने हालचालींना वेग आला?
निश्चितच तिन्ही पक्षांनी त्यांना मिळालेल्या जागांपेक्षा म्हणजे जागा ज्या मिळाल्या आहेत त्यातल्या सर्वाधिक जागा जिंकण्याचा प्रयत्न केला आहे, त्यात त्यांना यश देखील मिळाले. भाजपने 148 जागा लढवल्या, त्यांच्या जवळपास 130 जागा निवडून आल्यात. शिवसेनेनं 80 जागा लढवल्या, त्यांच्या 57, तर त्या खालोखाल राष्ट्रवादीनं 50च्या आसपास जागा लढवल्या, तर त्यांच्या देखील तेवढ्याच जागा निवडून आल्यात. त्यामुळे आता मुख्यमंत्री पदाबाबतचा जो काही चर्चा आहे ती आता सुरू झाली आहे. मुळातच सर्वाधिक जागा जिंकल्यामुळे भाजपकडे हे मुख्यमंत्रीपद जावं किंवा भाजपकडे मुख्यमंत्रीपद जाईल अशी एक सर्वाधिक शक्यता व्यक्त केली जाते. कारण कुठलीही बार्गेनिंग पॉवर दोन्ही पक्षांकडे जरी असली तरी भाजपला 185 मॅजिक फिगर गाठण्यासाठी फार काही आता कष्ट करावे लागतील किंवा क्रायसिस मॅनेजमेंट करावे लागेल असं सध्या दिसत नाहीये. त्यामुळे भाजपचा जो काही दावा आहे तो सर्वाधिक मुख्यमंत्री पदावर कायम आहे. भाजपमध्ये देखील मुख्यमंत्री पदाबाबत घडामोडी सुरुवात झालेल्या आहेत. काल अमित शहा असतील किंवा केंद्रीय नेत्यांनी devendra fadnavis आंची चर्चा देखील केली आहे. devendra fadnavis दिल्लीला रवाना देखील होतील. आज त्यांची दिल्लीतल्या नेत्यांसोबत चर्चा देखील होईल असंही कळतं. त्याच पार्श्वभूमीवर आज केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि devendra fadnavis यांची सागरवर बैठक देखील पार पडते. या सगळ्याच पार्श्वभूमीवरती भाजपचा मुख्यमंत्री पदाचा जो काही दावा आहे तो प्रबळ मानला जातोय. यामध्ये काल रात्री देखील काही महत्त्वाच्या गुप्त बैठका झाल्याचं कळतंय. त्यामुळे भाजपचा दावा स्ट्रॉंग आहे, भाजपचा दावा प्रबळ आहे. त्यामुळे भाजप मुख्यमंत्री पदावर दावा सांगणार हे स्पष्ट आहे. अर्थात यामध्ये केंद्रीय नेत्यांशी चर्चा केल्यानंतर मुख्यमंत्री पद कोणाला मिळतंय हे अवघ्या काही तासांमध्ये स्पष्ट होणार आहे.
नक्कीच ओम, आमच्यासोबत अशाच पद्धतीने जोडले जा.
Zee 24 taas.